अंबाबाई मंदिरात काकड सोहळ्याला सुरुवात. अंबाबाई मंदिराच्या शिखरावर काकडा प्रज्वलित, भाविकांची मोठी गर्दी. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचं पीठ म्हणून जगभर ओळख असणाऱ्या श्री करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात काकडा सोहळ्याला सुरुवात झाली आहे. आज नरक चतुर्दशीपासून पुढील पंधरा दिवस येणाऱ्या कार्तिक पौर्णिमेपर्यंत दररोज पहाटे हा काकडा सोहळा साजरा केला जातो. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातील काकडा सोहळा म्हणजे दिवाळी आणि कार्तिक पौर्णिमा या काळात रोज पहाटे केला जाणारा एक विधी आहे. या सोहळ्यात पहाटे तीन वाजता घंटानाद सुरू झाल्यावर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे पदाधिकारी आणि पुजारी मंदिराच्या मुख्य शिखरावर एक मोठी ज्योत अर्थात काकडा प्रज्वलित करतात. वर्षातून एकदा होत असलेला हा सोहळा पाहण्यासाठी अंबाबाई मंदिरात भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.